राज्यातील शेतकऱ्यांसाठी शेतविषयी महत्त्वाच्या झटपट आणि ठळक अशा महत्त्वाच्या बातम्या बातमीपत्रात बघूया. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. सुरुवात करूया. शेतकऱ्यांना आता ई चावडीवर ऑनलाईन भरता येणार शेतसारा. भूमिलेख विभागाने सुरू केली ऑनलाईन सुविधा. राज्यात आतापर्यंत 10,000 गावांची 100% वसुली झाली. भास्करराव जाधव होणार विरोधी पक्षनेते. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडून सोमवारी घोषणा होण्याची शक्यता. भास्करराव जाधव हे ज्येष्ठ नेते. मृद व जलसंधारण विभागाचा राज्यात द्वितीय क्रमांक. मुख्यमंत्र्यांनी केले नामदार संजय राठोड यांचे अभिनंदन. खरबूज दरावर दबाव. खानदेशात खरबूज दरात 3 ते 4 दिवसात घट झालेली आहे. दर 18 ते 24 रुपये प्रति किलोवरून 12 ते 15 रुपयेवर. राष्ट्रीयकृत बँकांना व्याज सवलतीचेही वावडे. प्रस्ताव न पाठवल्याने व्याज सवलतीपासून शेतकरी वंचित. सहकार विभागाची RBIकडे केली तक्रार. सिंधुदुर्गच्या पूर्व पट्ट्यात 20 मे नंतरच आंबा हंगाम. प्रतिकूल हवामानामुळे मोहर फुटण्यास उशीर. आंबे बागायतदार आले मोठ्या चिंतेत. CCIच्या कापूस खरेदीत 1000 कोटींचा घोटाळा. घोटाळ्याची व्याप्ती संपूर्ण देशात. CCIची भूमिका काय, यापुढे ते काय भूमिका घेणार याकडे लक्ष. विरोधी पक्षनेता उद्धव ठाकरेच निवडणार. शिवसेनेच्या मातोश्रीवर बैठकीत अंतिम निर्णय. तर सोमवारी भास्करराव जाधव हे नाव पुढे येण्याची शक्यता. मशीन मतदानासाठी योग्य नाहीत, बॅलेट पेपरच योग्य. नरेंद्र मोदी यांचे मित्र आणि राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांची टीका. जलजीवन मिशनची शेकडो कामे अपूर्ण. कोट्यवधींचा खर्च होऊनही नागरिकांना पाणी मिळेना. 7205 प्रकल्प योजनांची कामे हाती. हमीभावाने तूर खरेदी ऑनलाईन नोंदणीसाठी 30 दिवसांची मुदतवाढ. मंत्री जयकुमार रावल यांची माहिती. शेतकऱ्यांना आता ऑनलाईन नोंदणी महिनाभर करता येणार.
प्रत्येकाला पेन्शन देण्याची सरकारची योजना. केंद्र सरकार युनिव्हर्सल पेन्शन स्कीम आणण्याच्या तयारीत. प्रत्येकाला 3000 पासून अनेक पेन्शन मिळणार. मराठी संवर्धनासाठी भरीव निधी मिळणार. मराठी भाषा गौरव दिनी राज्य सरकारची ग्वाही. साहित्यिकांचा केला गौरव. कन्येने स्वीकारला पुरस्कार. 8.8 लाख कोटी रुपये बुडाले. सेन्सेक्स 1414 अंकांनी घसरला. निफ्टीमध्ये सलग 5 महिने पडझडीचे सत्र कायम. बाजार जास्तच घसरला. तात्पुरते घेतले ते कायमच करा म्हणतात. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना आली सरकारच्या अंगलट. 11 महिन्यांचा किंवा 6 महिन्यांचा कालावधी वाढवणार. MTDCकडून महिलांना 50% सवलत. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची मोठी घोषणा. राज्य सरकारच्या 500 सेवा आता मिळणार व्हॉट्सअपवर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची मोठी घोषणा. मेटासोबत करार झाल्याची सुद्धा दिली माहिती. ऊस उत्पादकांना टनामागे 166 रुपयांचा फटका. साखर उद्योगाचेही 1600 कोटींचे नुकसान शक्य. ऊसाचे उत्पादन व उतारा यात फरक. धर्माबादच्या लाल मिरचीचे दर घसरले. परदेशातून आयात कमी झाल्याचा परिणाम. क्विंटल मागे 4000 रुपयांची घसरण. 200 कोटींची उलाढाल होते एका वर्षात. लसणाच्या स्वस्ताईने फोडणी होणार खमंग. 3 महिन्यात किलो मागे दर 400 रुपयांनी घसरले. किरकोळ बाजारात किलोला 50 ते 150 रुपये दर. MTDCकडून महिला पर्यटकांसाठी 50% सवलत. महिला गाईड आणि प्रशिक्षकांना संधी. आई महिला केंद्रित धोरण हे सरकारतर्फे राबवले जाणार. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या अशा झटपट शेतीविषयक बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.